चिकन 300 ग्राम, एक लिंबू कापून घेतला आहे, हळद, जिरे पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी, धणे असे दरदरीत वाटून घेतलेले आहेत. आलं, लसूण आणि मिरची हे पण जाडसर वाटून घेतले आहेत. चिली फ्लेक्स आणि ही काजू बदामची पावडर आणि हे 3 कांदे, 4 कांदे आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर. यातलं ना पूर्ण पाणी काढून घ्यायचं, कांद्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. त्याच्यावर आपण डिश ठेवूया. चिकन आपण बारीक करून घ्यायचं आहे, मिक्सरमध्येच करूया पण त्या भांड्यात होणार नाही. आणि हे माझं आलं लसूण वाटलेलंच भांडं आहे, थोडं थोडं टाकून बारीक करूया, जास्त नको म्हणजे बारीक होणार नाही, नाहीतर पाणी नाही घालायचं, तसंच बारीक करायचं. एकदम बारीक झालं पाहिजे, ते काढून घेऊया. असं आता आपण सगळं वाटून घेऊया. पाणी घालायचं ना, पाणी घातलं तर नाहीतर मग ते हे नाही होणार, नंतर शिगेला अडकणार नाही, बाईंग नाही होणार. हा कांदा आपण आता पाणी काढून घेतलेलं ना, तर थोडा आहे.
अर्धा अर्धा लिंबूचा रस. कसुरी मेथी, धणे पावडर, गरम मसाला, हळद आणि जिरा पावडर, आलं लसूण आणि मिरची. त्यात मसाला नाही टाकायचा, हे जाडसर वाटलेली मिरची म्हणजे चिली फ्लेक्स, कोथिंबीर, मीठ. थोडंसं तेल, तेल नसेल तूप पण चालतं तेलाऐवजी. तर सगळं मिक्स. काजू पावडर, तुमच्याकडे काजू पावडर नसेल तर 2 चमचे बेसन टाकलं तरी चालेल. तर एवढं चांगलं मळून घ्यायचं ना. आणि आपल्याकडे तर सगळ्यांकडे आता कोळशाच्या भट्टी वगैरे काही नसतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक शॉर्टकट दाखवते, म्हणजे सगळेजण घरी गॅसवरसुद्धा करू शकतात. ॲक्च्युली हे कसं के के ह्याच्यावरती कोळशावरती करतात म्हणून, तर माझ्याकडे मी करू शकते, पण सगळ्यांना करता येणार नाही, म्हणून मी काय चुलीत निखारे केले असते आणि करू शकले असते, पण म्हटलं गॅसवर करून दाखवते, म्हणजे कोणी घरी करू शकेल. हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे मसाले. पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही, कारण का हे स्टिक झालं पाहिजे ना. आणि तुमच्याकडे ह्या स्टिक नसल्या तरी तुम्ही चमच्याला लावून करू शकता. याला कोळशाचा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण अशी करवंटी ठेवायची. करवंटी तर बऱ्याच जणांच्या घरी असतात. याचा आधी आपण स्मोक देऊन घेऊया, नंतर मग स्टिकला लावूया.
हे 10 मिनटं झाकून ठेवूया आपण. आता 10 मिनटं झाली आहेत. मी आता हा जाड तवा ठेवला आहे तापत. आम्ही मोस्टली कशाला उपयोग नाही करत. आता आपण हे शिगेला लावून घेऊया. तर ही माझी शीख आहे ना जरा जास्त मोठी आहे, त्याच्यामुळे मी त्याला दोन दोन हे रोल लावणार आहे. तुमच्याकडे शीख नसेल तर फक्त असे रोल करून पॅनमध्ये शॅलो फ्राय केले तरी चालतील, फक्त मंद आचेवर करायचे आहेत. तर हे कोळशाचा स्मोक दाखवल्यामुळे याला एवढा छान स्मोकी फ्लेवर येतो आहे. खाताना असं वाटणार की आपण ते कोळशावरतीच केलेले. झालं, आता आपण याला आणि याला हा असा आकार असतो बघा. आणि याला आजचा कॉर्नर असा दाबून ठेवायचा. ते करू का अजून एक, नाहीतर ना शिजणार नाहीत ना परत. असं स्लो गॅसवरती हे शेकायला द्यायचे. तेल असे तुमच्याकडे शीख नसतील ना तर असं हे चमचा घ्यायचा आणि चमच्याला असे लावून घ्यायचे बघा. पण हे चमच्यासकट नाही ठेवायचे, काढून ठेवायचे. दाखवते.
फक्त एवढंच की जरा स्लो गॅसवर करायचे, म्हणजे एक साईड पूर्ण झाली ना, कारण चिकन आहे ते चिकन शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून. तर सगळे आपण असे करून घेऊया आणि तिथे फ्राय करायला ठेवूया. हे आता आपण पलटवून घेऊया. हे बघा, मस्त कलर येतो. सगळीकडनं असे थोडा थोडा वेळ शेकायला द्यायचे.
हा एक मस्त आपण रोल बनवूया त्याचा, म्हणजे काय म्हणतात शोरमासारखा.